बैठक बी घेतली होती. तुम्ही स्वतः तुमचे मित्र त्यावेळेला बामसेफ मधले मित्र त्या ठिकाणी आणून आपण तशा पद्धतीचं मार्गदर्शन सुद्धा त्या काळामध्ये केलं होतं. म्हणजे संघटनेचं काम असतं समाजाला मार्गदर्शन करणं, पण आमच्यामध्ये होत आहे काय, आमच्या पदाधिकाऱ्यांची अजून तशा पद्धतीची समज नसल्यामुळं आमच्यामध्ये होतं मग आम्हाला काम आहेत का, आम्हाला काही कामच मिळाले नाहीत, आमचं अजून आहे तेच आहे. ही आपल्यामध्ये अजून संघटनेचं कार्य आणि पदाधिकाऱ्यांचं काय कार्य या दोघांमधलं जे अंतर असतं हे आम्हाला अजून फारसं समजलेलं नाही. आता ज्या नेत्याचा उल्लेख या ठिकाणी झाला, त्यांचं आंदोलन महाराष्ट्र नेतृत्व मानलं आणि समाजाने नेतृत्व मानून त्या नेतृत्वाला स्वीकारलं, म्हणून ते नेतृत्व महाराष्ट्रात उभं राहिलं आणि त्यांच्या मागे त्यांचा समाज एक संघ राहिला. या बाबतीमध्ये मात्र आमच्यामध्ये मात्र फार मतभिन्नता आहे. आमच्यामध्ये आता सांगितल्याप्रमाणे प्रचंड एकमेकाबद्दलचा गटतट आणि आकस आहे. गटतट आणि आकसमुळे माळी समाजाचं जे महाराष्ट्रातलं लोकसंख्येचं प्रमाण आहे ते क्रमांक 2 आहे. लोकसंख्येच्या प्रमाणामध्ये आम्ही क्रमांक 2 वर आहे, परंतु आमचा राजकारणावर, इथल्या राजकारणावर, इथल्या राजकारणी मंडळीवर दबदबा पडत नाही. त्याचं कारण असं आहे, आमची त्याच्यामध्ये असणारी एकी मात्र फारशी कमी वाटते की आम्ही त्या तुलनेमध्ये आमची जी एकी असायला पाहिजे ती कमी आहे. आज महाराष्ट्राच्या विधिमंडळामध्ये 288 विधानसभेचे जे आमदार आहेत त्या विधानसभेच्या 288 आमदारामध्ये जवळपास 180 पेक्षा अधिक आमदार हे मराठा समाजाचे. मराठा समाज बांधवाचे जर 180 आमदार असतील तर क्रमांक 2 वर आम्ही आहेत माळी समाज महाराष्ट्रामध्ये सर्व आमच्या पोट जाती धरून. तर आम्ही जर क्रमांक 2 वर असतो तर 180 आमदार हे क्रमांक 1 वाल्या लोकसंख्येचे असतील तर क्रमांक 2 वाल्याचे आमदार किती असले पाहिजे हा बी विचार करण्यासारखा विषय. तर आमच्या क्रमांक 2 वर असणारे आम्ही महाराष्ट्रामध्ये आमची महाराष्ट्राच्या विधिमंडळाच्या दोन्ही सभागृहात, विधान परिषद आणि विधानसभा या दोन्ही सभागृहामध्ये सर आपली 2 अंकी संख्या नाही, म्हणजे आमचे 10 आमदार नाही. ही आमची शोकांतिका, याच्यावर आम्ही विचार केला पाहिजे. का नाहीये, कशामुळे नाहीये? महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये माळी समाज क्रमांक 2 वर असताना आमची 2 अंकी संख्या भरत नाही. आणि महाराष्ट्रामध्ये काही मतदारसंघ असे की जवळपास 100 मतदारसंघामध्ये आपण निर्णायक आहे, आपण ठरवू ते 100 मतदारसंघामध्ये होऊ शकतं, म्हणजे 100 आमदार आपण जे ठरवतो त्याच्यावर होतात. आणि 60 मतदारसंघ असे आहेत महाराष्ट्रामध्ये 60 की तिथं निव्वळ माळी समाजाचा आमदार निवडून येऊ शकतो, निव्वळ 60 मतदारसंघामध्ये. परंतु तशा पद्धतीचं प्रबोधन नाही. त्याचं कारण असं आहे, त्यात समाज दोषी नाही. या समाजामध्ये जागृत करणाऱ्या ज्या संघटना आहेत त्या त्या पद्धतीने आम्हाला जागृत केलं नाही, आम्हाला राजकारणाची भाषा शिकवली नाही. आमच्या आतापर्यंतच्या संघटनेने आम्हाला सांगितलं राजकारणापासून दूर राहा, राजकारण आपलं काम नाही, राजकारणाचे जोडे बाजूला. मित्र, राजकारण ही अलीकडल्या काळाची गरज आहे.
तुम्हाला जे काही गोष्टी करायच्या असतील, प्रगती करायची असेल समाजाची, तर शिक्षण आणि राजकारण या दोन गोष्टी महत्वाच्या. शिक्षणात तरी समाज पुढे असला पाहिजे आणि राजकारणात पुढे असला पाहिजे. या दोन दाराच्या प्रवेशामधूनच समाजाची प्रगती आहे. या बाबतीमध्ये ज्या महाराष्ट्राला फुलेशाहू आंबेडकरांचा वारसा आहे, महात्मा ज्योतिराव फुले, माता सावित्रीबाईंचा वारसा आहे, त्या महात्मा ज्योतिराव फुलेंचे वंशज म्हणणारे आपण शिक्षणाच्या बाबतीमध्ये उदास आहेत. शिक्षणाच्या बाबतीत आपण पुढारलेले नाही. शिक्षणाच्या बाबतीत आजही आम्ही मागास आहे. म्हणून आम्हाला शिक्षणात पुढे यावं लागणार आहे, राजकारणात पुढे यावं लागणार आहे. शिक्षणात आणि राजकारणात पुढे यावं लागणार आहे म्हणजे आपण उठायचं आणि उद्याला राजकारण करायचं असं नाही. जी मंडळी राजकारणामध्ये काम करते, जी मंडळी आपली राजकारणाच्या बाबतीमध्ये आहे, जे सक्षम असेल समाज म्हणून त्यांच्या पाठीशी आपण उभा राहणं काळाची गरज आहे. आता ज्या पद्धतीने आपण सांगितलं त्या पद्धतीने आम्ही समाजाच्या भावना समजून राजकारणामध्ये सुद्धा आम्ही उतरलो पाहिजे. आज महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये गेल्या अनेक दिवसापासून स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका थांबलेल्या आहेत, नगरपालिकेच्या थांबल्यात, अनेक नगर परिषदेच्या थांबल्यात, महानगरपालिकेच्या थांबल्यात. त्यामुळं आपल्यातले अनेक जण त्याच्यासाठी इच्छुक असणार आहेत. उद्या नगरपालिका लागली तर आमच्यातल्या अनेकांना तिकीट पाहिजे. तिकीट देणार आहे कोण? आम्ही कुणाला तिकीट मागायचे? आम्हाला कुठला पक्ष तिकीट देणार आहे? आमची तरुण पोरांची हयात का लोकांची उजरागिरी करण्यात घालायची का? का आम्ही नुसत्या सतरंजात उचलण्यात वेळ घालायचा का? का आम्ही दुसऱ्याच्याच गाडीला झेंडे बांधायचे का? आमच्यातली काही तरुण पोरं जर इच्छुक असतील, सक्षम असतील तर ती नगरपालिकेमध्ये नगरसेवक म्हणून गेली पाहिजे. उद्याच्या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये, जिल्हा परिषद, पंचायत समितीमध्ये प्रतिनिधित्व केलं पाहिजे. या गोष्टी करण्यासाठी आमच्यामध्ये राजकारणाचं एकीकरण आलं पाहिजे. राजकारणामध्ये आम्ही उतरलो पाहिजे. पण राजकारण उद्या उठा राजकारण करा अशाने राजकारण होत नाही. काल उठलो नेता झालो नाही. जगनप्पा पाटील काही सहसभापती झालेले नाही, उठले तर सभापती झाले. मधुकरप्पा उठले तर या ठिकाणी या नगरपालिकेचे उपनगराध्यक्ष झालेत, असं होत नाही. झिजावं लागतं, करावं लागतं, एकनिष्ठपणा दाखवावं लागते आणि नंतर आम्हाला तशा पद्धतीने आमच्या पदरामध्ये मिळतो. देणारा आमचा झाला ना, आम्ही जर वाढेकरी झालो तर आपली जी पंगत आहे आपल्या समाजाची त्यांना आपण वाढू शकतो, पण आम्हाला वाढेकरी आतापर्यंत आम्ही मतं देतो, पण आमच्यासाठी मतं मागणाऱ्यांची संख्या कमी आहे. आता आम्हाला भविष्यामध्ये आमच्यासाठी सुद्धा मतं मागणं हे गरजेचं आहे. कल्याण आखाडे साहेबांसारखे एक नेतृत्व या महाराष्ट्रामध्ये जन्माला आलं आणि एक सर्वसामान्य कुटुंबातलं हे नेतृत्व आहे. गेल्या अनेक वर्षापासून आपण त्यांचा संघर्ष बघतो. कल्याणराव आखाडे साहेबांनी गेल्या अनेक वर्षात काम करत असताना या समाजातल्या माळी समाजाला एकसंघ करत असताना 2007 ते 24 हा माणूस रात्रंदिवस लढतोय, रात्रंदिवस संघर्ष करतोय, रात्रंदिवस समाजाला जागा करण्याचं काम करतोय. गेल्या अनेक वर्ष आपण संघर्ष पाहतोय. या माणसाचा संघर्ष पाहिल्यानंतर इथल्या माळी समाजाच्या प्रश्नाला वाचा फोडण्यासाठी, इथल्या माळी समाजाच्या हितास्मितेच्या प्रश्नाला वाचा फोडण्यासाठी कल्याण आखाडे या नेतृत्वाचं बायपास करावं लागतं. म्हणजे एखाद्या माणसाने समाजासाठी किती झिजून घ्यावं, एखाद्या माणसाने समाजासाठी किती लढावं, आम्ही या ठिकाणी असणारी मंडळी सर्व साक्षीदार आहे. असं गाव नाही की ज्या गावात कल्याण आखाडे हे नेतृत्व पोहोचलेलं नाही. माळी समाजाच्या गावागावापर्यंत पोहोचण्याचं.
काम आदरणीय कल्याण काकांचं झालं. हा रात्रीचा प्रवास, बेरात्रीचा प्रवास, हे सगळा प्रवास करत असताना महाराष्ट्राच्या चर्चेमध्ये माळी समाज आणण्याचं खऱ्या अर्थानं काम कल्याण काकांनी केलं. आप्पा साक्षीदार आहेत. आप्पांनी तालुका अध्यक्ष म्हणून या ठिकाणी काही दिवस काम केलेलं, काही वर्ष काम.